नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आकार DG9च्या या विशेष भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कोणतंही मंगल कार्य असो, एखादा सण असो किंवा कुठला समारंभ असो, ढोल ताशा वादन झालं नाही तर तो सण साजराच होत नाही असं आपल्याला वाटतं. कारण मांगल्याचं प्रतीक असणारं ढोल ताशा वादन जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपले सगळ्यांचे पाय थिरकतातच. म्हणजे अगदी गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर असतो. ढोल ताशा वादन आणि गणेशोत्सव हे तर एक समीकरणच आहे. आणि अनेक देशांमध्ये आता आपल्या या महाराष्ट्रीयन ढोल ताशांची भुरळ पाहायला मिळते. अनेकदा कामाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने आपले महाराष्ट्रीयन मराठी मुलं हे इतर देशात जातात आणि आपली संस्कृती तिकडे जपत असतात. या सगळ्या गोष्टींची आपल्याला त्या देशात गेल्यावर जाणीव होते आणि आठवण होते. असाच एक मुंबईचा तरुण युवक कामाच्या निमित्ताने दुबईत गेला आणि तिथे आपलं ढोल ताशा वादनाची जी संस्कृती आहे ती जपली आहे. म्हणजे मुंबई ते दुबई असा प्रवास आपला ढोल ताशाला घेऊन तिकडे गेलेला आहे. आणि असाच मुंबईचा सागर पाटील आज यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. दुबईसारख्या गल्फ कंट्रीत पहिलं ढोल ताशा पथक त्यांनी तिथे सुरू केलंय आणि आपली संस्कृती तिकडे ते जोपासताय. तर हा सगळा प्रवास किंवा तिथे काय चॅलेंजेस आले, काय आव्हानं आली, हे सगळं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सागर, आकार DG9 मध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार. धन्यवाद.
म्हणजे ढोल ताशा पथकाची संकल्पना किंवा ते सगळं आपल्याला बोलायचंच आहे, पण मुंबई ते दुबई हा प्रवास कसा सुरू झाला, काय कारण होतं?
हं. बेसिकली माझं एज्युकेशन वगैरे सगळं जेव्हा कंप्लीट झालं कॉलेज आणि ते त्याच्यानंतर मग असं होतं, की आता पुढे काय करायचं? आणि करिअरच्या दृष्टीने दुबईमध्ये एक अपॉर्च्युनिटी आली होती आणि ॲज अ पर्चेस मॅनेजर मी तिकडे जॉबवरती मला ऑफर आली होती. सो मी तिकडे शिफ्ट झालो आणि हा जॉब माझा सुरू झाला होता 2010 मध्ये.
अच्छा,
सो त्यानंतर मग तिथे माझं जॉब रुटीन चालू होतं आणि अशा प्रकारे मी तिथे तरी एक जाण्याचा माझा पहिला जो एक ब्रेक थ्रू होता तो झाला.
म्हणजे मुंबई ते दुबई हा प्रवास असा सुरू झाला नोकरीच्या निमित्ताने.
हा प्रवास असा सुरू झाला. येस, नोकरीच्या निमित्ताने.
बरोबर. पण ढोल ताशा पथकाची संकल्पना म्हणजे तिकडे सुरू करावं हे कसं वाटलं, आणि त्याआधी मुंबईत काही त्याचं म्हणजे त्याचं काही तुम्ही शिकलेला होतात किंवा कुठल्या ढोल ताशा पथकात होता का?
नाही, ॲब्सोल्युटली नाही. बेसिकली मी कोणतंही म्युझिकचं शिक्षण असं काही घेतलेलं नाहीये आणि मुंबईमध्येच लहानपणापासून वाढल्यामुळे आपला महाराष्ट्र म्हणा किंवा आपलं मुंबई, महाराष्ट्र हे जे आहे, हे इतकं कलासंपन्न आहे आणि इतक्या म्हणजे कानाकोपऱ्यात कला आपल्याला दिसते, इतकं टॅलेंट आहे इथे.
अच्छा.
आणि एक सण साजरे करण्याची जी काही इथे एक हे आहे, पॅशन आहे आणि एक परंपरा आहे लोकांमध्ये.
परंपरा. हम्म.
ती सगळीच आपल्याला घडवत असते लहानपणापासून. सो असाच माझा प्रवास होता. ह्याच्यामध्येच मला ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि देवाच्या कृपेने एक देणं होतं देवाने दिलेलं मला, की संगीताची आवड होती लहानपणापासून. सो रस्त्यावरच जे काही वादनं होत आहेत किंवा जे काही परफॉर्मन्सेस होत आहेत स्ट्रीट परफॉर्मन्सेस वगैरे, हे सगळं बघून बघूनच मी शिकलो वादन वाजवायला वगैरे, इन्स्ट्रुमेंट्स अँड ऑल.
अच्छा.
आणि सुरुवातीला तर ते इन्स्ट्रुमेंट्सही नव्हते. मी घरातली भांडी वाजवून वगैरे सुरुवात केलेली आहे. मग हळूहळू शाळेमध्ये वाजवायला लागलो ड्रम्स आणि हे ते.
हं.
So this is how I learned music. स्वतःहून माझं मी शिकलो.
अच्छा.
त्यानंतर जेव्हा दुबईला गेलो तर सुरू करण्याची, ढोलताशा पथक सुरू करण्याची जी संकल्पना आहे ती अशा प्रकारे आली की जेव्हा दुबईत राहिलो, एक 7-8 वर्ष राहिल्यानंतर असं जाणवलं की भारतीय तर आहेतच बरेच इथे, पण जेव्हा इंडियन म्युझिक किंवा इंडियन आर्ट फॉर्म्सचं जेव्हा नाव घेतलं जातं दुबईत, एकेकाळी घेतलं जायचं, त्यावेळेला एक लिमिटेड आर्ट फॉर्म्सलाच ओळखलं जायचं तिकडे.
हं.
जसं की पंजाबी ढोल होता किंवा भांगडा आणि गरबा गुजराती, ह्या ह्या फक्त कला संस्कृतींना तिथे ओळख होती, त्याची जाणीव होती लोकांना.
हं. हं.
सो मग आपल्याला एक प्रश्न पडला की अरे मग आपलं मराठी जो ढोलताशा पथक आहे किंवा ढोलताशाची जी आपली संस्कृती आहे, साऊंड ऑफ महाराष्ट्र आपण म्हणू याला, तर why this is missing in the region, की इतके भारतीय आहेत, इतके आहेत आणि आपला एवढा एक उत्कृष्ट असा हा वादन प्रकार आहे, तर हा सुद्धा इथे असायला हवा. असं जेव्हा कल्पना आली त्यावेळेला माझ्या वाईफनी पण एक सजेस्ट केलं, ती बेसिकली पुण्याची आहे, त्यामुळे पुण्यात ढोलताशा पथक तर ती संस्कृती तिथली आहेच.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे मग तिने असं सजेस्ट केलं की अरे मग तूच का नाही चालू करत इथे असं म्हणून. सो ती कल्पना आली आणि त्यातून आम्ही पहिलं जे वादन करायचं होतं त्यामध्ये आम्ही तिघं जण होतो फक्त आणि बस 3 जणांपासून आपलं पहिलं वादन झालं 2017च्या जानेवारीमध्ये.
अच्छा, म्हणजे 3 जणांपासून सुरुवात झाली. हां. हां. अच्छा.
मकर संक्रांतीचा उत्सव होता आणि एक लोकल सामायिक तिथलं जे मराठी एक कम्युनिटीचा एक ग्रुप होता, त्यांच्या मकर संक्रांती उत्सवामध्ये आम्ही पहिलं वादन केलं.
वाह!
मोडकं-तोडकंच होतं पण स्टार्ट झाली.
हां.
पण मग त्याच्यात जो रिस्पॉन्स पाहिला आम्ही ऑडियन्सचा की अरे लोकांना आवडलंय आणि एक होतंय चांगलं.
सुरुवात झाली ती.
त्याच वेळेला आम्हाला बऱ्याच लोकांचे मेसेजेस आले की अरे आम्हाला पण जॉईन व्हायचंय वगैरे. So this is how it started.
बरोबर. म्हणजे ती सुरुवातीपासून कुठेतरी संगीताची एक आवड होती आणि त्या आवडीतून हे सगळं आता सुरू झालेलं आहे.
हो. Yes, yes.
पण जसं तुम्ही सांगितलं की सुरुवातीला 3 जणांपासून हे वादन सुरू झालं.
हो.
पण आता दुबईसारखी कंट्री, गल्फ कंट्री, ठीक आहे, तिथे महाराष्ट्रीयन लोक आहेत, मराठी लोक आहेत, पण त्या सगळ्यांना एकत्र आणणं, त्याच्यानंतर ढोल ताशा पथक सुरू करणं, मग ते ढोल ताशा मिळवण्यापासून किंवा ते शिकवण्यापासून ही सगळीच आव्हानं असतील, तर ती नेमकी काय होती?
हं. हं. करेक्ट. पहिलं तर मेन चॅलेंज तिथलं असं आहे की आपण ओपनमध्ये, आउटडोअर्समध्ये कुठेही वादन किंवा प्रॅक्टिस करू शकत नाही.
अच्छा.
आपल्याकडे आपण महाराष्ट्रात पाहतो की आपण रोडवरती किंवा ब्रिज मैदानं आहेत किंवा ब्रिजच्या खाली कुठे किंवा आउटस्कर्टला जाऊनही वादन करतात, प्रॅक्टिस केली जाते, महिनोमहिने प्रॅक्टिस चालते.
मैदानं असतात. हो. हं. बरोबर.
पण पहिलं चॅलेंज तिथलं हे होतं की तिथे आपण वादन ओपनमध्ये करूच नाही शकत. You cannot play any instruments or any processions or anything outside on a street. मग त्याला उपाय काय, तर सुरुवाती-सुरुवातीला ते 3-4 ढोल होते आमच्याकडे, त्यामुळे घरच्या घरी करून घ्यायचो. त्यातही मग कंप्लेंट्स आल्या नेबर्सच्या आणि ते, मग तेही बंद झालं.
हं.
मग त्याचा उपाय आम्ही असा काढला की साउंड प्रूफ स्टुडिओज आम्हाला हायर करावे लागले आणि मग ते तासाच्या म्हणजे अवरली बेसिसवरती आम्ही ते रेंटवरती घेऊन मग तिथे रिहर्सल करायला लागलो. So this is how it started.
अच्छा.
So हा मेजर एक चॅलेंज आहे की तिथे तुम्ही रिहर्सल कशा करता.
हं.
आणि ओव्हर the years नाव आज आपल्याकडे पथकामध्ये 150 पेक्षा जास्त कलाकार आहेत आणि इतक्या लोकांना घेऊन प्रॅक्टिस करणं is not possible in any small studio.
हं.
So त्याला आता मोठाच एक आपल्याला स्टुडिओ हायर वगैरे करावा लागतो.
बरोबर.
सो असे हे चॅलेंजेस आहेत मेनली तरी.
नाही आणि ढोल बघायला गेला तर मोठा असतो.
मोठा आहे.
आता तुम्ही हे स्टुडिओत करता, मग एका वेळी किती जण प्रॅक्टिस करता?
स्टुडिओ इन the sense आता आम्ही मोठे भले मोठे डान्स स्टुडिओज घेतो किंवा शाळेतल्या जे त्यांचे ऑडिटोरियम्स असतात ते आम्ही रेंटवरती घेतो आणि मग तिथे करतो.
अच्छा, हां.
मग तिथे बऱ्यापैकी जरा मोठी स्पेस असते किंवा एखादा टेनिस कोर्ट असेल तर त्याच्यात वगैरे.
अच्छा. बरोबर.
तर अशा ठिकाणी प्रॅक्टिस केली जाते.
पण आता याच्यात खर्च पण होतो स्टुडिओ घ्यायचा, तर मग तुम्ही सगळे मिळून करता का काय?
खर्च, येस. मग आम्ही ते आम्ही कॉन्ट्रिब्यूट करून त्याचं हे करून घेतो असं आहे.
बरोबर. आणि तुमच्या ढोल ताशा पथकाचं नाव त्रिविक्रम आहे, बरोबर?
त्रिविक्रम ढोल ताशा पथक.
आता तिथे महिला आहेत, लहान मुलं आहेत, पण मग हे प्रॅक्टिस सेशन तुम्ही कसे ठेवता आणि ट्रेनिंग कोण देतं? तुमच्यापैकीच कोणी देतं का तुम्ही कोणी हायर केलंय?
नाही, शक्यतो म्हणजे मीच आता त्यातल्या त्यात म्युझिक फील्डमध्ये असल्यामुळे जास्त तरी मीच सगळ्यांना ट्रेन करतो जितकं होईल तेवढं.
हां.
आणि आता आपल्याकडे अशी मंडळी आहेत जी भारतात ज्यावेळेला होती त्यावेळेला ते पथकात असायचे.
अच्छा, हां.
त्यामुळे काही लोकांना आधीपासून येतं ढोलताशा वादन करता येतं. सो तशा लोकांना तर आपण इझिली घेऊ शकतो. जे नवीन पहिल्यांदा येत आहेत त्यांना मग शिकवण्याचं काम आपल्याला तेवढं करावं लागतं आणि मग ते आम्हीच करतो, मीच करतो शक्यतो किंवा आपल्या पथकातली जी मुलं आहेत, सीनियर मुलं आहेत ती शिकवतात.
बरोबर. अच्छा.
असं आहे.
आणि हे वर्षभर चालू असतं?
हां, हे वर्षभर चालू असतं आणि मला अभिमान वाटतो सांगायला, की आपण दुबईसारख्या ठिकाणी महिन्याला 4 ते 5, कमीत कमी 4 ते 5 वादनं आपण दर महिन्यात करतो तिकडे.
हं. अच्छा.
आणि वर्षाला साधारण 30, 40, 50 ह्या आकडा आपला असतो वादनाचा.
वाह!
आणि आजपर्यंत आम्ही 2017 पासून जेव्हा पथक सुरू केलंय, so by now we have already completed 250 live shows in UAE.
वाह!
So हा मोठा एक टप्पा आपला पार झालेला आहे.
नाही खरंच, आणि दुबईसारख्या गल्फ कंट्रीमध्ये, अरब कंट्रीमध्ये महाराष्ट्रीयन ढोल ताशा पथक लोकांपर्यंत पोहोचवणं ही खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ती तुम्ही करताय, तुमच्या माध्यमातून होतीये.
हां. एक्झॅक्टली.
पण एक विचारेल की आता हे चॅलेंजेस तुम्हाला येत आहेत किंवा तुम्ही आता बरेच कार्यक्रम करताय, तिथल्या लोकांचा म्हणजे अरब लोकांचा कसा रिस्पॉन्स मिळतोय?
हं.
त्यांना हे नव्याने जेव्हा समजलं तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
त्यांच्या प्रतिक्रिया खूप छान होत्या आणि because as we know की music is a universal language, त्याला काही आपण it's a universal हे.
बरोबर.
सो अशा ह्याच्यात जेव्हा त्या लोकांनी पहिले-पहिले जेव्हा इनिशियल आपले कार्यक्रम पाहिले, तर त्यांना खूप आवडलं, की अरे किती एनर्जेटिक आहे आणि किती म्हणजे फूट टॅपिंग म्युझिक म्हणजे वाजलं की नाचावंच वाटतंय असं.
हं.
So it was very well accepted. आणि नुसतंच अरब नाही तर दुबई एक असा अशी सिटी आहे किंवा UAE असा देश आहे जिथे 120हून जास्त देशातले लोकं राहिलेले आहेत, एक्सपॅट्स आहेत भरपूर.
बरोबर. हं.
सो आम्हाला एक खूप चांगली संधी होती, की इथे आपण जर ढोलताशा पथक सुरू करतोय म्हणजे आपण फक्तच मराठी माणसांना किंवा भारतीयांना नाही, तर तमाम 120 देशातल्या लोकांना आपण ही संस्कृती दाखवणार आहोत. आणि तो खूप मोठा आमच्यासाठी एक अभिमानास्पद म्हणजे एक गोष्ट होती, की चला ह्या निमित्ताने आपली महाराष्ट्राची जी लोककला आहे, जी हे वादन ढोलताशाचं जे संस्कृती आहे, ही या 120 देशातल्या लोकांना दिसणार आहे आमच्या माध्यमातून.
हं. बरोबर.
त्यामुळे खूप छान रिसेप्शन होतं आणि आता बऱ्याचशा इव्हेंट्समध्ये आपल्याला इव्हन दुबई गव्हर्नमेंट जेव्हा दुबई मध्ये दिवाळी सेलिब्रेशन करतं, म्हणजे आता दुबईमध्ये Diwali is a official festival, one of the festivals, आणि त्याच्यामध्ये जेव्हा ठिकठिकाणी मॉल्समध्ये किंवा ठिकठिकाणी एरियाजमध्ये जेव्हा ॲक्टिव्हेशन्स केले जातात, लोकांसाठी एक फेस्टिवल एन्व्हायरमेंट क्रिएट केलं जातं, त्यावेळेला जेव्हा इंडियन म्युझिक सर्च करतात इव्हेंट कंपनीज तिथल्या, तर dhol tasha is their first priority, की इंडियन फेस्टिवल आहे, they want dhol tasha, असं आहे.
अच्छा. हां. अच्छा. बरोबर.
सो ही आज एक आपण असं म्हणू की हा स्टेटस एक आपण आज ढोलताशा पथकाला तिथे एक ओळख निर्माण करून दिली आहे ह्या पथकाच्या माध्यमातून.
बरोबर. आणि तुमच्या ढोलताशा पथकात आत्ता फक्त महाराष्ट्रीयनच लोक आहे का इतर देशाचे पण आहेत काही? कारण बऱ्याच देशांमध्ये आपली संस्कृती आवडते.
हो. सो पहिली गोष्ट तर भारतीय सगळे आहेत आपल्याकडे, असं काही लिमिट हे नाही, रिस्ट्रिक्शन नाहीये की फक्त मराठीच लोकं असावीत.
हं.
आपल्याकडे तेलंगणामधून एक मुलगा आहे, आपल्याकडे गुजरातमधून मुलं आहेत, कलकत्तामधून आहेत आणि साऊथमधले काही आहेत.
अच्छा.
सो सगळ्यांसाठी खुलं आहे पथक, सगळ्यांसाठी ओपन आहे.
पण आहे.
आणि मधल्या 1-2 वादनामध्ये आपल्याकडे एक रशियन वादक, एक फिमेल लेडी होती, तिलाही आवडलं होतं, तिने आम्हाला कॉन्टॅक्ट केला की मलाही पार्टिसिपेट करायचंय.
अच्छा.
सो एका आम्ही तिला ट्रेन करून एकदा आपण तिलाही वादन करायला संधी दिली होती.
अच्छा. अरे वाह!
प्लस 2020मध्ये आपण दुबईमध्ये एक मोठा इव्हेंट केला होता, ज्याचं नाव होतं दुबई शोभायात्रा.
अच्छा.
आपल्याकडे जशी गिरगावला शोभायात्रा असते गुढीपाडव्याची, सो तशीच सेम रिप्लिका आपण तिथल्या एका थीम पार्कमध्ये, ग्लोबल विलेज नावाच्या थीम पार्कमध्ये ही शोभायात्रा केली होती, ज्यामध्ये जसं आपल्याकडे बाईक रॅली असते लेडीजची, तशी सेम लेडीजची बाईक रॅली आपण केली होती, ढोलताशाची मिरवणूक होती.
हं.
ह्याची खासियत अशी होती की ह्या ज्या बायकर्स होत्या ह्या इंडियन नव्हत्या, ह्या सगळ्या नॉन इंडियन्स होत्या. रशियन, जर्मन्स आणि फ्रेंच ह्या सगळ्या नॅशनॅलिटीजच्या ह्या लेडीज होत्या आणि या बेसिकली बायकर्स आहेत. यांच्या वीकेंडला हे लोकं बाईक ट्रिपसाठी वगैरे अशा ट्रेकिंगसाठी वगैरे जातात.
हं.
सो त्यांना आम्ही अप्रोच केलं आणि त्यांना सांगितलं की आमच्याकडे महाराष्ट्रात अशी अशी बाईक रॅली निघते ज्यामध्ये मुली बाईक चालवतात आणि साडी वगैरे घालून हे करतात. तर त्याही तयार झाल्या. त्या म्हटल्या, की "ओके चालेल, आम्हाला आवडेल हे करायला." आणि मग त्यांना आम्ही नऊवारी साड्या घालून, फेटे घालून, त्यांच्या बाईक्सना गुढी उभारून असं करून ती रॅली काढली होती.
अच्छा.
सो त्याचाही व्हिडिओ वगैरे सगळं आहे आपल्याकडे आणि खूप आवडला होता लोकांना.
अरे वाह! हां.
आणि त्या थीम पार्कनी खास आम्हाला त्याचा सन्मान केला होता, की one of the best year, एक म्हणजे पूर्ण इयरमधला बेस्ट इव्हेंट हा केलात तुम्ही म्हणून असं.
हां. वाह! बरोबर.
सो अशा पद्धतीने आपली संस्कृती दाखवण्याची आम्ही तिकडे अपॉर्च्युनिटीजच बघत असतो, की कधी आपल्याला हे दाखवता येईल.
नाही, खरंच छान आहे. आणि आता ढोल ताशा पथक म्हटलं तरी प्रॅक्टिस लागते आणि आता प्रत्येक जणच तिथे काही काही त्यांचं नोकरी, काही व्यवसाय करतात. तर मग प्रॅक्टिससाठी तुम्ही सगळे एकत्र कसं येतात? म्हणजे टाईम मॅनेजमेंट कशी आहे तुमची?
हो, आता तिथे कसं आहे, की सगळ्यांनाच मोस्टली तरी आपली जेवढी पण भारतीय आहेत ते सगळे जॉबसाठीच तिथे आलेले आहेत.
बरोबर.
सो सगळ्यांना जॉब आहेच आणि इतर काहीच नाहीये. मग फक्त जॉब आणि घर एवढंच आहे. सो पथकाच्या माध्यमातून त्यांना एक पहिली गोष्ट तर असं झालेलं आहे, की एक त्यांना हा एक विरंगुळा म्हणा किंवा एक चांगल्या ह्याच्यामध्ये हातभार लागतोय आपला चांगल्या कार्यात, आपल्या देशाची संस्कृती, राज्याची संस्कृती इथे टिकवण्याच्या कार्यात त्यांना हा पार्टिसिपेट करता येते. आणि त्यातून मग तो वेळ काढायचा म्हणजे मग वीकेंड असतो आमच्याकडे. सॅटर्डे संडे मोस्टली वीकेंड आहे तिकडे. सो आपल्या जेवढ्या पण रिहर्सल होतात त्या सॅटर्डे संडेलाच होतात. सो त्यामुळे सगळ्यांना ईझी असतं.
अच्छा.
पण असंही मी सांगू शकेन की बरेच आपल्याकडे अशी मंडळी आहेत जी पथकाची रिहर्सल दुबईत होते, पण ते राहतात फार 150-200 किलोमीटर लांब दुसऱ्या सिटीजमध्ये राहत आहेत, पण तरी ते रिहर्सलसाठी आवर्जून येतात, असं आहे.
अच्छा. बरोबर. म्हणजे खरंच घरापासून किंवा महाराष्ट्रापासून दूर राहत असताना आपली संस्कृती तिथे आपल्याला बघायला मिळते किंवा त्याच्या आपण जवळ आहोत, हीच भावना खरं म्हणजे खूप मोठी आहे.
Correct, correct.
2017 पासून तुमचं पथक सुरू झालंय, पण मग आतापर्यंत कशा पद्धतीने ग्रोथ केली, काय काय त्यामध्ये बदल झाले?
बदल म्हणजे असं की त्रिविक्रम ढोल ताशा पथक जे मेन आहे त्याच्यामध्ये मेल फिमेल दोन्ही आर्टिस्ट एकत्र असतात. त्यानंतर काही असे आपल्याकडे ओकेजन्स असायचे दुबईमध्ये की जिथे फक्त महिलांचा काहीतरी कार्यक्रम आहे.
हां.
सो मग अशासाठी मग आपण काय केलं की एक महिलांचं वेगळं एक वेगळी शाखा आपण बनवली की ज्याचं नाव आहे त्रिविक्रम महिला ढोलताशा पथक, की जिथे फक्त महिला वादक आहेत आणि मग त्या पण जिथे असे कार्यक्रम असतात तिथे ते परफॉर्म करतात.
अच्छा.
त्यानंतर रिसेंटली जेव्हा आमचे 150 कार्यक्रम कंप्लीट झाले, so on that occasion we thought की आपण काहीतरी आता एक वेगळं केलं पाहिजे. आपण वादन करतोय, आपण सगळं करतोय हे ठीक आहे, पण आपली जी नवीन पिढी आहे जी इथे वाढते, दुबईमध्ये वाढते, त्यांना या गोष्टी आमच्या माध्यमातूनच बघायला मिळाल्या फार फार तर.
बरोबर.
So that is one good thing. पण आता त्या त्या मुलांनाही आपल्याला जर इन्व्हॉल्व करायचं आणि त्यांनाही तो वारसा द्यायचा असेल आपल्याला, तर त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही 150 कार्यक्रम झाले तेव्हा 2022 मध्ये आपण बालमित्र पथक सुरू केलं.
अच्छा.
त्रिविक्रम बालमित्र ढोलताशा पथक, ज्यामध्ये अंडर 18, अंडर 16 म्हणा, सगळी मुलं आहेत आणि त्यांना आपण ढोलताशा शिकवतोय आणि ते परफॉर्म करतात. सो हेही एक आपलं पथक आहे सेपरेट. सो अशा ह्या 3 शाखा आहेत आणि आत्ता रिसेंटली मागच्या महिन्यातच आपण एक अनाउन्समेंट केली की आपण त्रिविक्रम ढोलताशा पथक अबुधाबी सुद्धा सुरू करतोय, जी UAEची राजधानी आहे.
अच्छा.
सो दुबईचं ही सगळ्या शाखा आहेत आणि अबुधाबीमध्ये आता सुद्धा ब्रांच सुरू होईल, ज्यामध्ये अबुधाबीतले जे स्थायिक मंडळी आहेत ती सुद्धा पार्टिसिपेट करू शकतील त्याच्यामध्ये.
बरोबर. अच्छा, अरे वा. आता या ढोल ताशा पथकाची दुबईमध्ये किंवा तिथल्या सगळ्या भागामध्ये आता बरंच नाव असेल आणि अनेक जण उत्सुक पण असतील की आम्हाला पण शिकायचंय, तर मग आता साधारण किती आहेत आणि अजून किती जणांना यायचंय?
हो, नक्की.
तुम्ही एंट्री कशी देता?
येस. आमच्याकडे तर प्रत्येक कार्यक्रमानंतर मला लोकं येऊन भेटून तो प्रश्न असतोच की आम्हाला पथक जॉईन करायचंय. Instagramवरती इतके मेसेजेस पेंडिंग आहेत की आम्हाला पथक जॉईन करायचंय आणि हे. सो आम्ही त्याच्यासाठी काय करतो की आम्ही मग फॉर्म पोस्ट करतो की हा फॉर्म आहे, हा फॉर्म भरून ठेवा तुम्ही आणि आम्ही जेव्हा न्यू बॅच सुरू करू त्यावेळेला तुम्हाला बोलवू.
अच्छा.
सो अशा प्रकारे आपण गेल्या 8 वर्षात साधारण 150 वादक आपल्याकडे आहेत, जे ट्रेंड आहेत, ज्यांना आपण शिकवलेलं आहे आणि जे कधी बोलवू तर येतील कार्यक्रमासाठी.
अच्छा.
ऑफकोर्स 150 लोकं एकत्र कधी परफॉर्म नाही करत तिथे, कारण तेवढा तसा मोठा इव्हेंट पण असायला लागतो असं. सो पण आपली एक आपण हे केलेलं आहे की आपली ही जनरेशन एक तयार व्हावी की ज्यांना ही संस्कृती येते, ही कला येते. सो अशा पद्धतीने ही 150 लोकं आपण तयार ठेवलेलीच आहेत आपल्याकडे. आणि आत्ताच्या घडीला माझ्याकडे मी म्हणू शकेन की 200 ही पेक्षा जास्त लोकांची नावं वेटिंग लिस्टमध्ये आहेत, ज्यांना पथक जॉईन करायचंय.
अच्छा.
आणि असं होतं की जसं मी म्हटलं तुम्हाला की महिन्याला आमचे 4-5 वादनं असतात. सो त्यामध्येही आम्ही इतके बिझी असतो की ह्या लोकांना एवढं इझिली पण आम्हाला घेता येत नाही. मग कधी-कधी ऑफ सीझन असेल किंवा अगदीच काही एखादा वीकेंड असेल जिथे काही कार्यक्रम नाहीये, मग अशा वेळेला आम्ही यांना बोलवून तिथे त्यांना ट्रेन करतो आणि अशा पद्धतीने हळूहळू थोड्या-थोड्या लोकांना घेतो.
बरोबर. बरोबर.
पण सर्वांची ही कंप्लेंट असतेच नेहमी माझ्याकडे की आम्ही नाव भरून किंवा फॉर्म भरून 6 महिने झालेत आणि अजून आम्हाला कॉल आलेला नाहीये करून असं. पण ते होणार.
म्हणजे इतकं ते लोकांपर्यंत पोहोचलंय.
एक्झॅक्टली. आणि तितकी उत्सुकता आहे लोकांना पण की पथकात जॉईन व्हायचंय वगैरे. पण हळूहळू ते केलं जातं ते स्लो प्रोसेसमध्ये.
बरोबर. मला वाटतं ही आत्ता 200 संख्या आहे, ही अशीच पुढे वाढत राहणार आहे हे एकंदरीत दिसतंय.
हां. नक्कीच वाढत राहते. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
आता मध्यंतरी तुम्ही एक महाराष्ट्र दौरा पण आता रिसेंटली केलाय, तर त्या महाराष्ट्र दौऱ्याविषयी काय सांगाल?
येस. बेसिकली पथक जे आहे हे दुबईमध्येच निर्माण झालं होतं. So we will call it as a भारताबाहेरचं हे आखाती देशातलं पहिलं पथक आहे.
बरोबर.
पण मग अशी संकल्पना आली की जेव्हा मी रिसेंटली न्यूजमध्ये पाहिलं की मराडेपाडा भिवंडीमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बनवण्यात येत आहे आणि त्याचं उद्घाटन मार्च महिन्यामध्ये, मार्च 2025 मध्ये होणार होतं. सो अनायासे त्याच काळामध्ये मी सुद्धा इंडियामध्ये येणार होतो काही माझ्या व्हेकेशनसाठी.
सो मग तसं मी त्या ऑर्गनायझर्ससोबत शिवक्रांती प्रतिष्ठान जे आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना आपल्या पथकाची माहिती दिली आणि त्यांना सांगितलं, की आम्ही येतोय तिकडे, मी तरी येतोय आणि जर का आम्हाला एक चान्स मिळाला तिथे, तर आम्हाला शिवरायांना या उद्घाटनाच्या समारंभात वादन करायला मिळालं, तर आम्हाला ती मानवंदना द्यायला आवडेल. सो त्यांना असा प्रश्न होता, की तुम्ही एवढे सगळेजण तिथून कसे येणार आणि कसं हे होणार आहे पॉसिबल? तर आम्ही म्हटलं, तुम्ही त्याची काळजी करू नका. आमची मंडळी सगळी येतील आणि आम्ही येऊन वादन करू. फक्त आम्हाला एक स्लॉट द्या तिथे, अर्धा तासाचा किंवा 15-20 मिनिटाचा जरी मिळाला, तरी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असेल ती. आणि त्यांनी आनंदाने आम्हाला तो 15 म्हणजे 17 तारखेचा जो मेन लोकार्पण सोहळा होता, त्या दिवशी मेन जेव्हा महाराष्ट्राचे CM येणार होते त्या उद्घाटन समारंभाला, त्यावेळेला आम्हाला वादन करायला तिकडे संधी दिली.
हां. अरे वाह!
सो ह्या दौऱ्यासाठी आम्ही असं केलं, की आम्ही काही वादक आपले जे आहेत ते दुबईवरून खास आले मुंबईमध्ये या तारखेला धरून, की ते वादन करायचे म्हणून, किंवा काही आपल्यातले वादक असेही होते, की जे दुबईमध्ये स्थायिक होते काही वर्षांपूर्वी आणि जे आमच्या पथकात होते. पण आता ते परत जॉब त्यांचा रिलोकेट झालाय, त्यामुळे ते पुन्हा भारतात येऊन सेटल झालेले आहेत. मग अशी मंडळी सुद्धा येऊन आम्हाला जॉईन झाली आणि असं मिळून आपण ते वादन केलं रिसेंटली आणि खूप छान झालं.
अच्छा.
गावात खूप म्हणजे कौतुक होतं त्या सर्वांना, की अरे दुबईवरून लोकं आलेली आहेत या कार्यक्रमासाठी आणि असं. तर असा हा महाराष्ट्र दौरामधला हा पहिला एक आमचा पहिलं स्थळ होतं. आता दुसरं आम्ही जे प्लॅन करतोय ते म्हणजे शिवसृष्टी पुण्याची जी आहे, तिथे आपण हे वादन करणार आहोत.
अच्छा.
तिथेही एक मानवंदना देणार आहोत वादन करून, असं आहे. आणि 2-3 ठिकाणं आहेत जे आता लवकरच आम्ही महाराष्ट्रातली.
म्हणजे महाराष्ट्रातली आहे.
So it will be like a भारताबाहेरचं पथक, इंटरनॅशनल पथक येऊन मायदेशी परत येऊन आपली एक मानवंदना देण्याचं एक सीरीज आपण त्याच्यातून हे करतोय.
बरोबर. हं.
सो येस.
खूपच छान उपक्रम आहे. पण तरी मी एक प्रश्न विचारेल, म्हणजे आता एवढ्या सगळ्या गप्पांमध्ये मला जाणवलं, की तुमचा संगीताशी संबंध होता किंवा तुम्हाला संगीताची आवड होती.
हं.
जनरली लोकं काय करतात, कुठेही गेले की एखादा बँड तयार करतात. मग त्यात वेगवेगळी वाद्य असतात.
हं.
मग ते म्युझिशियन बँड असतो.
करेक्ट.
पण ढोल ताशा पथकच का?
तेच जसं मी म्हटलं, की ज्यावेळेला मी तिकडे राहिलो, तर मला एक कुठेतरी तो महाराष्ट्राचा जो साउंड आपला तिथे असायला पाहिजे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवरती, तो मिसिंग होता, की पंजाबी भांगडा आहे, गुजराती ढोल हे आहे, गरबा वगैरे आहे किंवा साऊथचे चेंडामेलम वगैरे हे वाद्य वाजतात तिथे.
हं. हं.
तर मग आपला ढोल ताशा का नाही वाजत आहे? असं जेव्हा कळलं, त्यावेळेला मला असं वाटलं, की हा ढोल ताशा मी महाराष्ट्राचा आहे आणि मी महाराष्ट्रात वाढलेलो आहे. ह्या गोष्टी मी बघून तरी ॲट लीस्ट शिकलेलो आहे. मला वाद्य येतात तशी थोडीफार वाजवता. सो त्यामुळे मला ती अशी संकल्पना आली, की अरे मग हे आपणच करायला पाहिजे, नाहीतर कोण करणार?
बरोबर.
आपल्या देशाला आणि आपल्या कलेला आपणच जर बाहेर नाही नेलं तर मग कोण करणार आहे असं. त्या ह्याच्यानी हेतून हे महाराष्ट्राचा ढोल ताशा आपण तिथे हे केला, स्थापन केला.
बरोबर. आता जाता जाता एक प्रश्न विचारेल की आपले अनेक प्रेक्षक जे आहेत ते दुबईत पण आहेत किंवा अनेक आता असे असतील तरुण की जे दुबईला जाणार आहे, तर त्यांना तुमच्याशी काही बोलायचं असेल किंवा तुमच्या या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर काय आहे?
नक्कीच. त्यांनी आम्हाला Instagramवरती फॉलो करू शकतात. त्रिविक्रम ढोल ताशा आपला Instagram account आहे आणि असे बरेच मंडळी आहेत आपल्याकडे ज्यांनी आम्हाला सांगितलं की ज्यावेळेला मला दुबईचा जॉब लागला त्यावेळेला मी Googleवरती पहिलं ढोल ताशा सर्च केलं आणि त्याच्यात तुमचं नाव आम्हाला मिळालं आणि मी लगेच आल्या आल्या तुम्हाला कॉन्टॅक्ट केलाय.
अच्छा. बरोबर.
सो मला जॉईन व्हायचंय पथकात वगैरे असे. सो अशा अशा वादकांचा किंवा अशा कलाकारांचा किंवा कलाकार जरी नसतील तरी अशी जी उत्सुक मंडळी आहे ज्यांना आपल्या देशासाठी, आपल्या राज्याच्या कला संस्कृतीसाठी काही करायचं असेल तर आमची दारं ओपन आहेत. ते कुठल्याही धर्माचे किंवा कुठल्याही राज्यातले जरी असले, भारतीय असले किंवा नसले तरी संगीत आपलं एक आहेच, एक त्याचं वेगळंच हे आहे.
हं. बरोबर.
सो कोणी येऊन आपल्याकडे जॉईन होऊ शकतं, असं आपलं पथक आहे.
नक्कीच.
सर्व.
मला वाटतं खरंच तुमचं या पूर्ण उपक्रमासाठी कौतुक करायला पाहिजे. कारण आपण बाहेर जातो कामासाठी, आपली संस्कृती आपण इथून सोडून जातो, पण ती तिथे जाऊन रुजवणं हे खूप महत्वाचं असतं आणि तो विचार तुम्ही केला आणि नुसता विचारच नाही तर तुम्ही कृती केली, त्यासाठी खरंच तुम्हाला thank you आहे.
धन्यवाद.
आणि तुम्ही इथे आलात आणि इतकी छान माहिती आम्हाला सांगितली, कारण आमचे बरेच प्रेक्षक दुबईत सुद्धा आहेत, तर त्यांना एखाद वेळेस हे माहीत नसेल तर या निमित्ताने ते कळेल.
येस.
पण तुम्ही इथे आलात आणि इतक्या छान गप्पा मारल्या, इतकी छान माहिती दिली, त्याबद्दल खरंच मनापासून आभार मानते.
धन्यवाद, धन्यवाद. आणि aakar digi9चे खूप आभार की त्यांनी आम्हाला इथे बोलावून आज ह्या पॉडकास्टमध्ये हे केले.
नक्कीच, कारण तुमचा उपक्रमच इतका छान आहे की तो लोकांपर्यंत पोहोचणं खरंच गरजेचं आहे.
नक्की.
आपण कायम म्हणतो की आपल्या संस्कृतीशी, आपल्या मातीशी नाळ ही आपली जोडलेली पाहिजे, पण ती कशी याचं उदाहरण जे आहे ते म्हणजे सागर पाटील आहेत आणि त्यांचं पूर्ण ढोल ताशा पथक आहे. कारण बाहेरच्या देशात गेल्यानंतर आपली संस्कृती तिथल्या लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा त्या सगळ्या लोकांना एकत्र करून आपली संस्कृती जपणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे इथून पुढे मला वाटतं जे कोणी बाहेर जातील त्यांच्यासाठी एक उदाहरण आहे किंवा एक रोल मॉडेल आपण म्हणू की आपली संस्कृती कशी जपायची, तर याचं हे उदाहरण आहे. आणि मला खात्री आहे की आजच्या या गप्पा तुम्हाला नक्की आवडल्या असतील. या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विषयांसह आपण भेटणार आहोत. त्यासाठी पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.